जय शिवराय मित्रांनो, मी जया मोरे तुमची होस्ट, तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. आणि आज आपण आलो आहोत सज्जनगडाला. तर हा किल्ला रामदास स्वामींचा मठ होता आणि याच किल्ल्यावरती छत्रपती शिवाजी महाराजांनी एकोणीसशे बासष्ट साली ज्यावेळेस हा किल्ला जिंकून घेतला त्यावेळेस श्री स्वामी समर्थांना म्हणजेच रामदास स्वामींना त्यांनी इथे राहण्याचा आग्रह केला होता आणि मग ते इथे राहिले होते आणि इथेच त्यांनी त्यांचा देह ठेवला. तर या ठिकाणी रामदास स्वामींची समाधी देखील आहे. तर पाहूयात हा किल्ला कसा आहे. तर आपण पोहोचलो आता पायथ्याला. इथनं साधारणतः दोनशे अडीचशे पायऱ्या चढून आपल्याला वरती जायचं आणि वरती चढून गेल्यानंतर मग आपल्याला वरती फिरायचं आहे. अगदी सोप्या श्रेणीतला किल्ला आहे. साधारणतः एक एक तासात दीड तासामध्ये किल्ला तुमचा पूर्ण फिरून होतो. आम्हाला थोडा वेळ लागू शकतो कारण आम्हाला व्हिडिओज काढायचे आहेत खूप सारे, त्याच्यामुळे थोडा वेळ लागेल, पण अगदी सोप्या श्रेणीतला. जर तुम्ही सातारा जिल्ह्यामध्ये आलात तर अजिंक्यतारा असेल किंवा सज्जनगड असेल तर यासारखे किल्ले अगदी तुम्ही दोन तीन किल्ले इथे नाही का एका दिवसामध्ये फिरू शकता. तर तुम्ही इकडे याल तर तीन किल्ल्याचा प्लॅन तर नक्की बनवून या. वर्धमानगड पण आहे, अगदी सोप्या श्रेणीतले सगळे हे तिन्ही पण किल्ले आहेत आणि एक वीस वीस पंचवीस पंचवीस किलोमीटरच्या अंतरावरती हे किल्ले आहेत. तर तुम्ही इकडे याल तर सज्जनगड, अजिंक्यतारा आणि वर्धमानगड हे तिन्ही किल्ले एका दिवसात प्लॅन करा. तर समोर गाडी पार्किंग लावली आणि इथपासूनच आपल्याला पायऱ्या सुरू होतात आणि सगळ्या काही पायऱ्याच असल्यामुळे काही लोड नाही आहे. तर हा आहे चाफळदास मारुती, हा आहे माझगाव मारुती. तर रामदास स्वामींनी नाही का अकरा मारुतींची स्थापना महाराष्ट्रामध्ये केली होती. तर त्या मारुतींच्या प्रतिकृती इथे आपल्याला वरती चढताना लागतात. माझ्या हिशोबाने अकराच, चुकलं असेल तर कमेंटमध्ये सांगा. रामदास स्वामींनी अकरा मंदिराची स्थापना केली. या काळात देशावरती निरनिराळ्या संकटांचा काळ होता. रामदास स्वामींना वाटत होते की युवकात धैर्य, निश्चय आणि पराक्रम वाढवण्यासाठी मजबूत प्रतिकाराची गरज आहे. त्यातूनच हनुमंत हे आदर्श पुरुषत्व व समर्थाचे प्रतीक आहे म्हणून त्यांची निवड करण्यात आली. अकरा मारुतीपैकी त्यांनी चाफळ, शिंगणापूर, माठा, मंदाकिनी, देवदांडा, शिरगाव, महुली, कोनगाव, टेंभुर्णी, पणशी, हिवरे अशा अकरा ठिकाणी मारुतीची स्थापना केली. तर मित्रांनो, या महाद्वाराला शिवछत्रपती शिवाजी महाराजांचं महाद्वार असं नाव आहे. या किल्ल्याला परळीचा किल्ला, सज्जनगड आणि त्यासोबत अस्वलगड असं पण म्हणतात. मग दोन तीन नावं आहेत ह्या किल्ल्याला. आणि हे वा, एका साईडनी पूर्ण डोंगर आहे, दुसऱ्या साईडनी बांधकाम. दरवाजाचं बांधकाम जुनं आहे, फक्त पेंट केला आहे. आणि दरवाजाची स्थिती बघा, आणखी सुव्यवस्थित स्थितीत आहे. आत्ताचाही असेल, जुनाही असेल, कलर वगैरे गेला, प्रचंड मजबूत आहे. म्हणजे मला एकटीला तर नाही हलायचा.
तर महाद्वार सकाळी नऊ, रात्री नऊ ते पहाटे पाचपर्यंत बंद राहतो. ओके, तर रात्री नऊ वाजता किल्ला बंद होतो. नऊच्या आत खाली उतरून यायला लागतं जर तुम्ही वरती गेला असाल तर. आणि दुसरा दरवाजा आहे श्री समर्थ महाद्वार म्हणून. याच्यामध्ये उर्दूमध्ये वरती काहीतरी लिहिलंय. हे ते अठराशे पन्नासमध्ये ह्या दरवाजाची जीर्णोद्धार काय जीर्णोद्धार केला आहे की दरवाजा जुना नाही आहे. अठराशे पन्नासमध्ये हा दरवाजा बसवण्यात आलेला आहे, जो आपल्याला सुस्थितीत दिसतो आहे. वरती तुम्ही घुबड बघू शकता, एकदम मजबूत बांधकाम मात्र जुनंच आहे किंवा नाही, हे बघा हे पडलेलं आहे, सिमेंट लावलेलं आहे, ओलं आहे. तर एवढं आहे की जीर्णोद्धार झालाय, सगळं व्यवस्थित आहे. इकडे बघितलं तर मारुतीरायांची मूर्ती आहे आतमध्ये. इथे मारुतीची एक मूर्ती आहे महाद्वारामध्ये. ॲक्च्युली ही देवळी आहे जिथं गडांच्या पहारेकरणाच्या राहण्याची सोय केली जायची. समोरच्या बाजूला पण आहे ती देवळी. हे बघा, ही रूम आहे आणि इकडे आतमध्ये आणखीन एक रूम आहे. आणि हे आत्ताचं बांधकाम आहे. तो व्हेरी गुड की गडकोटांकडे लक्ष दिलं जातंय, याचा आनंद आहे. इथे प्रत्येक पायरीवरती नाव लिहिले, ज्यांनी ज्यांनी पायरीला सहकार्य केले, ज्यांनी ज्यांनी बांधकामाला मदत केली तर त्यांची नावं लिहिलीत.
तेव्हा तिकडं पण काहीतरी लिहिलंय.
इथं उर्दूमध्ये जे काही वरती लिहिले त्याचा अर्थ खाली लिहिला, ऐश्वर्य तुझ्या दारातून तोंड दाखवित आहे. दोन, तू विवेचना दूर होण्याचे स्थान युक्त आहेस, परंतु पुन्हा विवंचना युक्त आहेस. तुझ्यापासून सर्व विवंचना दूर होतात. ईश्वरदत्त धैर्य व कर्तव्य कर्तृत्व ईश्वरदत्त धैर्य व कर्तृत्व हे सर्व फुलांना प्रफुल्लित करत आहेत. तर असा त्याचा अर्थ लिहिलेला आहे.
हे बघ, इथं पण काहीतरी लिहिलंय असं.
तर रामदास स्वामींची समाधी या किल्ल्यावरती आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्यावेळेस हा किल्ला घेतला एकोणीसशे बासष्टला, तर त्यावेळेस त्यांनी रामदास स्वामींना विनंती केली की त्यांनी या किल्ल्यावरती येऊन राहावं. आणि मग रामदास स्वामी या किल्ल्यावरती आले आणि इथंच त्यांनी मठ बांधला. इथंच त्यांनी मनाचे श्लोक ही त्यांची जे काही काव्य आहे ते लिहिलं. तेच हे ठिकाण आहे आणि म्हणूनच ह्या गडाला सज्जनगड असं नाव देण्यात आलं होतं. आणि या बाजूला आहे अंगलाई देवी मंदिराकडे जाण्याचा रस्ता. समोर जर आपण गेलो तर इथं तलाव आहे, हा इकडे तलाव आहे, समोर तिकडे मंदिर आहे आणि इथं एक पडलेला वास्तू आहे. तर जसं आपण वरती येतोय तर डाव्या बाजूनं आपल्याला अंगलाई देवीच्या मंदिराकडे आपण जातो. इथनं दरवाजा आहे जिथनं आपण आतमध्ये आलो आणि पलीकडच्या साईडने वरती येण्यासाठी आता हे सगळं सिमेंटने पॅक केलंय. ध्वजस्तंभ आहे समोर आणि हा आहे आपला चुन्याचा घाणा. समोर एक वास्तू आहे जी पडलेली आहे, काय आपण जाऊन बघूयात, काहीतरी इथं आहे, माहीत नाही काय आहे ते, पण देवळ्यांची अवस्था बघू शकता. अगदी सुरेख कोरलेल्या देवळ्या आहेत तिथे. पडलंय, सगळी पडझड झाली. वाड्यांच्याही अवशेष असू शकतात हे.
आणि या बाजूला तळ दिसतंय आणि इथनं एकदम समोरच्या बाजूलाच मंदिर आहे. तर हे आहे अंगणजाई मंदिर. मित्रांनो, बाहेरच्या बाजूला तुळशी वृंदावन आहे, एक शिवलिंग आहे, समोर ध्वजस्तंभ आहे आणि ही आहे अंगलाई देवी. अतिशय सुरेख मूर्ती आहे देवीची. मित्रांनो, हा तुटलेला बुरुज आहे आणि इथनं वाह काय व्ह्यू आहे. आज धुकं आहे, सगळं ब्लर ब्लर दिसतंय, पण लय भारी वाटतं. मित्रांनो, गॅस सिलेंडरवरती चढवण्यासाठी या लोकांनी बघा काय केलंय. मस्त खाली लिफ्ट लावले आणि त्या लिफ्टने हे वारते. आता ते पण काहीतरी आहे. ओके, कुठलं तरी देवीचं मंदिर आहे किंवा हेच जुनं अंगाई देवीचं मंदिर असेल, अंगणजाई देवीचं मंदिर हेच असेल असं मला वाटतंय. बघा, दोन साईडला दोन देवळं आहेत आणि आतमध्ये मंदिर आहे. आणि हे मे बी आत्ता बांधलं गेलं असेल, मे बी तेच मंदिर असेल मेन, हे नंतर बांधले गेले असतील. हे बघा, हा आहे पाण्याचा टाका.
आणि तिथं आहे कासव.
आणि इकडनं नाही का चालत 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 खाली जायचं.
कासव बघितलं का तू?
दिसला आऊ. हाय कासव, कसा आहेस? तर मित्रांनो, कधीतरी लोकमान्य टिळक इथे आले होते, त्यांच्या स्मृतीमध्ये हे द्वार बांधण्यात आलेलं आहे. तर इथे नाही का मित्रांनो, राहण्याचे भक्तिनिवास आहेत आणि इथे एक शिलालेख आहे कोरलेला. मंदिराच्या बॅक साईडला नाही का इथे एक तलाव आहे. हे प प्रत्यक्ष युद्धात मेलेले आहेत, हे त्यांना घ्यायला आले आहेत, हे अप्सरा.
हे त्यांना घ्यायला आलेले
आणि इथं ते शिवपिंडीची पूजा करतायत वरती असं.
आणि ते स्वतः पूजा करताय.
तर या पद्धतीच्या विरगळी असतात आणि अशा विरगळी पाहिल्यानंतर आपल्या लक्षात असतं की काय असतं लिहिलेलं याच्यावरती.
आणि याची पूजा करायची नसते.
तर हे वीरांच्या स्मरणार्थ असतं हे सगळं.
हा. तर आता मी तुम्हाला
आणि याची पूजा वगैरे करायची नसते. इथं जवळपास सगळीकडे लोक राहतात सगळ्या बाजूने, म्हणजे हा असा राहण्यासाठी पण उत्तम जागा आहे. आणि इथं रामदास स्वामींची समाधी आहे, त्याच्यामुळे रामदास स्वामींचे जे काही शिष्य असतील तेही इथं इथल्या भागात आपल्याला पाहायला मिळतात. तर हे पेठेतील मारुती मंदिर आहे.
सज्जनगड हा महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील एक गिरिदुर्ग आहे, जो समुद्रसपाटीपासून सुमारे तीन हजार तीनशे पन्नास फूट उंचीवरती आहे. या किल्ल्यालाच परळीचा किल्ला असेही म्हणतात आणि तो समर्थ रामदासांशी संबंधित आहे. किल्ल्याचा प्रवेश परळी गावाकडील दरवाजातून होते. तर पेठा मारुतीच्याच बाजूला इथे स्वामी समर्थांची सुंदर मूर्ती घडवण्यात आलेली आहे. अतिशय सुंदर मूर्ती आहे. हा स्वामी समर्थांचा वाडा आहे, इथे ते राहत होते. हा तो वाडा आहे.
धाब्याचा मारुती राममूर्तीपासून समर्थांच्या समाधीपर्यंत येण्याचा भुयारी रस्ता, पिण्याच्या पाण्याचे तळे व त्यामधील कासवे, पांघरे, धरणातून आणलेले सायपन पद्धतीचे पाणी, श्री समर्थ संस्थान आणि श्री समर्थ सेवा मंडळ यांचा दिवसातून दोन वेळा दिला जाणारा रुचकर असा महाप्रसाद या गोष्टी पण आवर्जून पाहण्याजोग्या आहेत. तसेच पहाटे पाच वाजता होणारी काकड आरती, परळी गावच्या बाजूला असणाऱ्या उरमोडी धरण, गडावरून ठोसेघराच्या बाजूला असणाऱ्या पवनचक्क्या सज्जनगडावरून दर्शनास पडतात. सज्जनगडाच्या पूर्वेस सोनवाडी हे एक गाव आहे.
या रस्त्याने आपण जातो धाब्याच्या मारुतीकडे. वा, आणि खूप दिवसांनी मला किल्ला पाहायला मिळाला. ग्रेट, मस्त. लहानपणी इतके सुंदर किल्ले करायचो. तर मित्रांनो, बारा वाजता इकडे भोजन असतं, महाप्रसादाचा कार्यक्रम असतो. तर विचार करतोय की महाप्रसाद घ्यावा आणि मग धाब्याचा मारुती करावा आणि मग बाहेर पडावा. बघूयात कसं कसं प्लॅन होतंय ते. सो इथनं नाही का धरणाचा व्ह्यू फार, धरण नाही आहे ॲक्च्युली, नाही का यातलं याला काहीतरी नाव आहे, कसला तरी प्रकल्प आहे हा. मी गुगल मॅपवरती बघितलं होतं म्हणून सांगते, मला आता नाही आठवलं तर ते मी सर्च करते आणि नाव लिहिते, <laughs> व्हिडिओमध्ये टाकते नाव, कारण मला आता नाव आठवत नाही. कसला तरी प्रकल्प आहे त्याचं हे पाण्याने अतिशय सुंदर वाटतं.
तर ह्या प्राण्याचे डोळे खराब झाले, दाखव रे जरा.
तर मित्रांनो, मागच्या पाण्याचा जे टाकी आहे ते हंड्याच्या आकाराची आहे. मस्त असं वाटतं की कलशवरती ठेवला आहे आणि कलशातनं खाली पाणी येतं. वा, भारीच वाटतं. तर ब्रह्मपिसा स्मारक. श्री समर्थाच्या कल्याणावरती विशेष प्रेम होते, कल्याणवर विशेष प्रेम होते हे काही शिष्यांना रुचत नव्हते. सर्व शिष्यांच्या निष्ठेची परीक्षा घ्यावी म्हणून समर्थाने एक दिवस वेड्याचे सोंग घेतले. सर्वांगाला शेंदूर फासला, जटा विकसल्या, हातात तलवार घेऊन हगारागारा फिरवत आरडाओरडा करत करू लागले. समर्थांना नेमकं काय झालं हे जाणून घेण्यासाठी काही शिष्य त्याच्या जवळ गेले. तेव्हा समर्थ ओरडून म्हणाले, खबरदार कोणी जवळ आला तर या तलवारीने ठार करीन. तलवारीच्या धाकाने कुणीही समर्थांच्या जवळ जाण्याचे धाडस करत करेना. त्याचवेळी उरमोड नदीच्या पाण्याचे हंडे घेऊन.
अठरा जानेवारी सोळाशे ब्याऐंशी रोजी गडावरती रामाच्या मूर्तीची स्थापना करण्यात आली. बावीस जानेवारी सोळाशे ब्याऐंशी मध्ये रामदास स्वामींनी देह ठेवला. यानंतर पुढे एकवीस एप्रिल इसवी सन सतराशे मध्ये फत्ते उलेखानने सज्जनगडास वेढा घातला. सहा जून इसवी सन सतराशेला सज्जनगड मोगलांच्या ताब्यात गेला. त्याचे नोरस सातारा म्हणून नामकरण करण्यात आले. इसवी सन सतराशे नऊ मध्ये मराठ्यांनी पुन्हा किल्ला जिंकून घेतला. इसवी सन अठराशे अठरा मध्ये किल्ला इंग्रजांच्या हाती पडला.
तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटद्वारे आम्हाला कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलवरती येत राहा. Thank you for watching.